नमः शिवाय.
भोले
वराड आलेला आहे. वराड आलं होतं. वराड कसं होतं माझ्या भगवान भोलेनाथाचं? कोणाचा हात तुटलेला, कोणाचं गुडघं तुटलेलं, पहा कोणाचा पाय तुटलेला होता, अशी भूत होती. सुंदर असं वराड आलेलं आहे आणि ते नाचत गाजत आलं होतं. आणि भगवान भोलेनाथ सुद्धा अंगाला भस्म लावून आले होते पहा. आणि ती अशी भूत नाचत होती. काय ती भूत नाचतायत. दक्ष राजाची पत्नी म्हणते, माता सतीची आई म्हणते, म्हणे हे वराड, ही अशी भूत, काय ती भूत नाचू लागली पहा. अनेक दोषी दोषावर पत्रिका पाठवून अनेक भूत
हॅलो हॅलो, ए पलीकडं पलीकडं तिकडं,
स्मशानभूमीतून आली होती पहा. काय ती भूत नाचत होती, अंगावरती काय भस्म टाकतायत, काय नाचतायत ती भूत.
ए भूता हो पलीकडं वा. सर पे तेरे बहती गंगा, काम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जब लेता तो महादेवा हो.
महादेवा
भले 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 भले
जय हो.
नमः शिवाय शंभो ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय शंभो ओम नमः शिवाय.
अनेक देव लग्नासाठी आले, ब्रह्म आले, विष्णू आले, सरस्वती माता आल्या, लक्ष्मी माता आल्या, अनेक देवदेवता आले लग्नाला. आणि ही भूत नाचत होती, भूत नाचू लागली. सतीच्या बहिणी म्हणतात, हे पहा वराड, कशी भूत नाचतात.
भूते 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 वेताळ नाचते न भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते न भूते वेताळ नाचते,
भूते वेताळ नाचती न भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती न भूते वेताळ नाचती,
जय भोलेनाथ.
भूते वेताळ नाचते हर्षयुक्त उमापते,
भूते वेताळ नाचती हर्ष उमापती,
भूते वेताळ नाचते हर्षयुक्त उमापते,
भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती.
काय आवाज करतायत ती भूत, अहो काय नाचतायत ती भूत.
भूते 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 वेताळ नाचतीन भूते वेताळ नाचती भूते वेताळ नाचतीन भूते वेताळ नाचती. हा
भूते वेताळ नाचती न भूते वेताळ नाचती भूते वेताळ नाचती न भूते वेताळ नाचती.
जय भोलेनाथ. पहा काय ती भुर नाचत होती आणि आता माता पार्वतीचं लग्न लागणार आहे. पहा तुम्ही काय करा, अक्षदा घ्या सगळेजण. घेतली का अक्षदा घ्या.
हॅलो, चला नवरी नवरदेवाला मध्ये घ्या. पताका धरा, आता अंतर पताके धरा. खालीच खालीच. हा, समोरासमोर उभे करा, समोरासमोर उभे करा. एक रुमाल घ्या, मधात धरा ना.
अंतरपाट धरा, अंतरपाट.
आंतरपाट धरा ना, आंतरपाट. लग्न लावायचं देवाचं, आंतरपाट धरा.
ओ
ए
रुमाल द्या कोणाचा तरी, रुमाल द्या, ते मदत धरायला द्या, ते त्याच्या हातात द्या. हा बहुत अच्छा.
आंतरपाट धरा ना कोणीतरी. ओके.
काय बोल द्या, त्यांना द्या. हॅलो हॅलो, आवाज वाढव थोडा आवाज. हॅलो, नवरी नवरीचे मामा आले का?
हे पहा भगवान शंकराचे मामा आणि पार्वती मामा मातेचे मामा या लवकर स्टेजकडे. लग्न लावायचे बर का, अंतरपाट धरा. नवरीच्या मामानं आणि नवरदेवाच्या मामानं.
मामा उभे या.
मामा टोपी गिपी घाला.
मामाला 111 रुपये, आपलं 1111 रुपये असतोय.
मामाने करायचा असतोय.
मामा जातील पळून.
पळून जाते. हॅलो हॅलो, द्या आवाज द्या.
ऐका ना, हे गीत म्हणा आणि संपवायचंय, टाइम झालाय. नंतर थोडं बोलणार आहे मी, पण हे गीत म्हणल्याच्या नंतर बोलणार आहे. हो हो हो, तेच.
Hello hello.
Hello.
Shubhmangal
सावधान.
सफल करावे शुभ कार्य हे, सफल करावे लग्न कार्य हे. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओजरं ग्रामे राजन नामके गणपती कुर्या सदा मंगलम सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. लाभो संतती
संपदा बहु तुम्हा लाभो
तही सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीन हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल ग्रस्ताश्रम हा तुम्हा वधूवरा कुर्या सदा मंगल शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
राजा भीम रुक्मिणी सनयनी देखो निचता करी ही कन्या सगुण वरानुपवरा कवनास म्या देवी आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पवने रखुमा पुत्र वडील त्यासे पुसने. कुर्या सदा मंगलम सावधान
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
हो गही बरला मंडप सारा भरोनी तो लाडकी लेक चालली दूर लाडकी लेक चालली दूर लाडकी
लेक चालली दूर लाडकी लेक चालली दूर.
हो कन्या परक्यासाठी जाते त्याला देवोनी हाती तुटे आतडे कंठ हा दाटला तुटे आतडे कंठ हा दाटला भरोनी येतो लाडकी लेक चालली दूर लाडकी लेक चालली दूर. निरोप द्यावा पाटवणीचा माहेराचा आठवणीचा निरोप द्यावा पाटवणीचा माहेराचा आठवणीचा संसाराचे गाणे गाता सुरात मिळावा सूर लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर. सावधान शुभमंगल.
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
शेवटचं मंगलाष्टक होत आहे, शेवटचं मंगलाष्टक. आली लग्न घटी समीप नवरा
नवरा ये
घेऊन या बागरा ग्रहते मधु परख पूजन करा, अंतर पताके धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावे उभी वाजत्री बहुगल बला न करणे कुर्या सदा मंगल सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
हा तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं देव बलं तदेव विद्याबलं देव बलं तदेव लग्ने
दिनं तदेव ताराबलं देव
उभे राहा, उभे राहा.
पदे दे मलदान मलान शुभमुहूर्त शुभ लग्न
सावधान
इष्ट देवता शुभ लग्न वराडी सावचित्त शुभ लग्न
सावधान सावधान
वाजंती शुभ लग्न.
सावधान. सर्वांनी.
एकमेकाच्या गळ्यामध्ये हार घाला, एकमेकाच्या गळ्यामध्ये हार घाला. लग्न सोहळा संपन्न होत आहे. जय भोलेनाथ, जय हो.
हर हर
महादेव.
हो, या जुन्नर नगरीत.
नाचून नाचून पावले खेळून आनंद घ्यायचा, गोल घेर करायचा.
हॅलो,
आणि जसं आपण टिपऱ्या खेळतो ना महिला मंडळ, कळतं ना, तसं.